नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, जी थेट आपल्या शेतीशी आणि दैनंदिन शेतीच्या कामकाजाशी संबंधित आहे. ती म्हणजे सोलार फवारणी पंप योजना 2025. महागडं पेट्रोल, डिझेल आणि अनियमित वीजपुरवठा यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट बिघडत आहे. त्यावर उपाय म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सौर ऊर्जेवर चालणारे फवारणी पंप 90% अनुदानावर शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जात आहेत. म्हणजेच ज्या पंपाची किंमत साधारण 15,000 ते 20,000 रुपये इतकी आहे, तो फक्त 1,500 ते 2,000 रुपयात शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही योजना सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या रोजच्या शेतीतील फवारणी कामात सुलभता आणणे, खर्च कमी करणे आणि सौर ऊर्जेचा वापर वाढवणे. सोलारवर चालणाऱ्या पंपामुळे शेतकऱ्यांना ना विजेची चिंता, ना इंधनाचा खर्च. हा पंप हलका, वापरण्यास सोपा आणि महिलाही सहज फवारणी करू शकतात. एक दिवसात 1 ते 2 एकर शेत फवारणीसाठी पूर्णपणे कव्हर करता येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी असावा. त्याच्याकडे स्वतःच्या नावावर शेती असलेला सातबारा उतारा असावा. आधार कार्ड आणि बँक खाते अनिवार्य आहे. याशिवाय मागील वर्षी किंवा अन्य योजना लाभ घेतलेली नसावी. अर्ज करताना लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. ती म्हणजे आधार कार्ड, सातबारा व 8 अ उतारा, रहिवासी दाखला, शेतकरी प्रमाणपत्र, बँक पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी https://mahadbt.maharashtra.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जावे. नवीन अर्जदारांनी प्रथम नोंदणी करावी, नंतर महात्मा फुले Krushi Yojana किंवा सोलार फवारणी योजना हा पर्याय निवडून अर्ज भरावा. सर्व माहिती अचूक भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सबमिट करावा. अर्जाची पावती डाउनलोड करून ठेवावी. पुढील लॉटरी लिस्टमध्ये तुमचं नाव लागलं तर तुमच्याशी संबंधित अधिकृत संपर्क साधला जाईल आणि पंप वाटपाची प्रक्रिया पार पाडली जाईल. सध्या राज्यभरात जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामार्फत या योजनेचा प्रचार व अंमलबजावणी सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असून समाधानकारक प्रतिसाद मिळतो आहे. या पंपांमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे दर्जेदार यंत्र वापरले जात आहेत. त्यात बॉश, नेपच्यून, किसान क्राफ्ट, कृषी टूल यांसारख्या नावाजलेल्या कंपन्यांचा समावेश आहे. या योजनेबद्दल अनेक ठिकाणी खोट्या अफवा पसरवल्या जात आहेत. काही एजंट पैसे घेऊन अर्ज भरण्याचे आमिष दाखवित आहेत. तरी आम्ही सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की कोणत्याही खाजगी व्यक्तीमार्फत अर्ज करू नका. अधिकृत वेबसाईटवरून फक्त स्वतः अर्ज करा. कोणत्याही शासकीय योजनेसाठी कोणतीही फी लागत नाही.
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर फवारणीची कामं करताना त्रास होत असेल, खर्च वाढत असेल आणि वेळ कमी असेल, तर ही योजना तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. 90% अनुदानावर मिळणारा सोलार फवारणी पंप म्हणजे खर्चात बचत, कामात वेग आणि आधुनिकतेची जोड. शेतीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी आणि कीटक नियंत्रणासाठी फवारणी अत्यावश्यक आहे. त्यामुळे आजच अर्ज भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. शेवटी एक विनंती, या योजनेची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या गावातील मित्र, शेतकरी गट, व्हॉट्सॲप ग्रुप, सोशल मीडियावर नक्की शेअर करा. आणि हो, अशाच शेतकरी उपयुक्त योजना, सरकारी अनुदान आणि सरकारी योजना माहिती मिळवण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.